नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchan मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट होणारे उपवासाचे धिरडे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे, याला वरईसुद्धा असं म्हणतात काही भागामध्ये. आणि ती छान अशी स्वच्छ अशी धुवून एका तासासाठी मी भिजवून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता छान अशी भिजलेली आहे. मी यामधलं पाणी निथळून घेतलेलं आहे. आणि हे धिरडे बनवण्यासाठी अजून काय साहित्य लागते ते बघूया. तर यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक उकडलेला बटाटा आणि मी भोपळा घेतलेला आहे खिसून उपवासाचा. परत चवीनुसार मीठ, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा करून घेतलेला आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्व मिश्रण थोडं थोडं घालून भगरीसोबत दळून घ्यायचं आहे. तर छान असं दळून घेऊया. तर सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही भगर घालायची आहे. तर सर्व साहित्य थोडं थोडं करून आपण हे दळून घेणार आहोत. त्यानंतर घालायचं आहे शेंगदाण्याचा कूट. याचबरोबर आपल्याला घालायचा आहे उकडलेला बटाटा. तर हे मी 2 ते 3 बॅचमध्ये दळून घेणार आहे. याचबरोबर घालायच्या आहेत हिरव्या मिरच्या, भोपळा घालायचा आहे कद्दूकस केलेला. आणि छान असं याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मिक्सरला आपण छान पेस्ट बनवून घेऊया. तर इथं बघू शकता छानपैकी आपलं मिश्रण काढून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला आता चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि तुम्ही जिरे किंवा कोथिंबीर खात असल्यास उपवासाला ते सुद्धा तुम्ही घालू शकता. आमच्या इकडे हे खात नाही. तर यामध्ये आपण आता चवीनुसार घालूया मीठ आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मी यामध्ये कपभर पाणी घातलेलं आहे आणि पीठ छान सैलसर करून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही इतपत आपल्याला सैलसर पीठ करून घ्यायचं आहे. आणि नॉनस्टिकच्या तव्यावर मी थोडं तेल लावलेलं आहे आणि छान तवा असा गरम करून घेतलेला आहे. तर आता बनवायला सुरुवात करूया. तर छान असं आपण आता धिरडं टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला जेवढं पातळ हवं किंवा जाड हवं त्या पद्धतीचं तुम्ही धिरडं बनवू शकता. मी थोडंसं जाडच ठेवणार आहे.
पीठ जर घट्टसर झालेलं असलं तर थोडं तुम्ही पातळ करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीचं मी धिरडं घातलेलं आहे आणि सोबतच थोडं कडेनं तेल सोडत आहे आणि छानपैकी असं धिरडं आपण भाजून घेऊया. तर छानपैकी आपला धिरडं एक साईड भाजलेला आहे. तर आपण आता परतून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, अतिशय छान असं धिरडं आपलं भाजलेलं आहे. तर अशाच पद्धतीनं आपण धिरडे बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला छान असे धिरडे टाकून घ्यायचे आहेत आणि सर्व धिरडे अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. इथं बघू शकता किती छान जाळी सुटत आहे. यामध्ये मी कुठलाही वापर दुसरा केलेला नाही, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे धिरडे बनवलेले आहेत. तर इथं बघू शकता अतिशय छान अशी जाळी सुद्धा पडत आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व धिरडे बनवून घेऊया आणि हे धिरडे तुम्ही शेंगदाण्याच्या आमटीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत, नारळाच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि ठेच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. अप्रतिम लागतात. तर इथं बघू शकता तुम्ही किती छान अशी जाळी पडलेली आहे आणि अशाच प्रकारे आपले सर्व धिरडे बनवून झालेले आहेत. तर रेडी आहेत आपली भगरीचे धिरडे. तर इथं बघू शकता अतिशय छान असे झालेले आहेत आणि लवकरात लवकर होतात, चवीला तर अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्यासोबत खायला मी दही घेतलेलं आहे. मी याऐवजी तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा मग लिंबाचं लोणचंसुद्धा खाऊ शकता. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. आणि उपवासाची धिरडी कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगा. धन्यवाद.